नमस्कार भावांनो बहिणींनो, आता मस्त तुमच्या ताईच्या पोळ्या गिळ्या झाल्या आणि आलू बटाट्याची भाजी बनवली. पाय आलू बटाके म्हणायला लागले मी, वांगे बटाके म्हणायचे तर <laughs> वांगे बटाके म्हणायला लागली छकू मी. हे पा पोळ्या झाल्यात आता, उशीरच झालता आज स्वयंपाकाला आणि व्हिडिओ काढायला पण लय उशीर व्हायला लागलाय मला. आणि आता आज आलेत ते, त्याला उशीरच झालता यायला, तर मग मग व्हिडिओ काढायला मनच नाही झालं. म्हणजे मग आम्ही लहानचे मोठे सोबत होईल होतो, खेळायचो सोबतच खेळायचो आम्ही लहान, म्हणजे मी त्याच्यात मोठी होते सगळ्या, म्हणजे मै चुलत मावशी आणि मै बाबा शेजारी शेजारीच राहतात. तर मग आमचं ते लय हे होतं, ते जवळचं नातं म्हणजे लय का लय, म्हणजे आम्ही सोबत खेळायचो. मी त्याच्याहून सगळ्याहून मोठी, ते लहान लहान होते, असं होतं. म्हणून मग मला व्हिडिओ काढायला नाही वाटला. आणि काल मी सांगायची पण इच्छा नव्हती एवढी. आता दाजी घरी आलेत तर आमचं पण मन लागायले. सकाळीच आलेत ते, म्हणजे तरी पण त्याला उशीरच झालता, तिकून पण त्याला सोपे गिपे भेटले नव्हते काय नव्हते. मग त्याला म्हणलं आता आम्हाला करमाना घरी या, म्हणजे आज त्याला आठ दिवस झाले ते जाऊन, तर आलेत आता संध्याकाळी तर कामाला जातील ते. आता ते प्रवासातून आलेत तर त्याचं लय अंग कणारलंय, तर ते म्हणे मग मी संध्याकाळी जातो म्हणे कामावर. तर आता जातीन, आता त्याच्या चॅनलमध्ये व्हिडिओ येईन आज संध्याकाळी, तर त्याच्या चॅनलमध्ये मी राहते. त्याला म्हणलं चला, पण त्यानं काय प्रवासातून आलेत मग ते थकलेत, तर आंघोळ हे नाही केली त्यानं, ते म्हणे तूच काढून टाक म्हणे. पण मग मी बाहेर बसले, आता सगळे बोलतेत बसतेत, मग आजूबाजू आले, मग मला पोळ्याला उशीर झाला, मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे आता. आणि आता आमची छोकू पोळ्या हे करा ना, कटाळा यायला लागलाय तिला स्वयंपाक करायचा. सकाळी तिचे पप्पा म्हणे छोकू आळशी व्हायला लागली म्हणे, स्वयंपाक करायला आवाज आहे छोकूला, म्हणजे बाकीचे कामं करते स्वयंपाक करायचा कटाळा यायला लागलाय छकूला. आता दोन पोळ्या राहिल्या होत्या लास्टच्याच, म्हणजे स्वयंपाक चांगला करते ती. तर म्हणलं छकू या दोन पोळ्या तू कर म्हणलं आता. तर तिनं दोन पोळ्या केल्या त्या आमच्या दोघी मायलेकील बिगर तेलाच्या, तर करते म्हणे, म्हणजे लेकराला लय आळस येतोय. आणि आता आमचे हे पाण्यावाले दादा पण लय उशिरा यायला लागलेत. दर दिवस पाणी घेतो तर पाणी असतंच म्हणायचं, पण गरम होतंय ते, त्याच्यामुळं आता हरसू भैया शाळातून येईन. आता दूध नाही तुमच्या दाजीला, म्हणजे एकच पाकिट आणलं होतं आज आम्ही, नाहीतर मग दोन तीन ते घरी असल्यावर दोन तीन पाकिटं लागतात, तर मग मी एकच पाकिट आणा जाय. दोघी मायलेकीला आम्हाला लहान, म्हणजे मी नव्हते मोठं आणत, पंधरावालाच आणत होते दुधाचं पाकिट. आणि छकू म्हणजे नको मग मी चहा पिऊ वाटत नाही, तर मग मी एकच पाकिट घेऊन यायची. आणि मग यायला ठुलं थोडंसं त्याच्यात पोहे बनवून दिले. मग ते आता कमेंट येईन ना, दाजी पोहे पोहेच खातेत का म्हणून, पण ते ना आता दीड महिना झाला पोहे खाणं सोडून दिले, आता खात नाहीत ते. पण आज प्रवासातून आलती ती म्हणे नको मला काय खाऊ वाटाना, पण म्या म्हणलं मग तुम्हाला पोहे बनवून देते म्हणलं खा. तर दीड महिना झालाय तुमच्या दाजी पोहे खात नाहीत आता.
हाय ना छकू? खात नाहीत आता छकूचे पप्पा पोहे म्हणे नको म्हणे. मॅच नाही सांगले त्याला, म्हणलं एक आणि एकच काय खायचे, ताकद राहत नाही. तर आजच खाल्ले ते ना दीड महिन्यातून, आता खात नाहीत ते. आणि पा किती हे असे डाग दिसते चेहऱ्यावरले फोनमध्ये हेडो काढायला लागल्या. आता तुमच्या ताईनं काही मेकअप नाही केला आणि काहीच नाही, घाई घाई काढायला लागले आता. आणि बाहेर ऊन आहे आणि आमच्या इकडं पाऊस सुरू आहे. कपडे काढून घ्यावं लागले आम्हाला. छकूनच आणलेत कपडे काढून. मी पोळ्या करत होते तर म्हणे मम्मी बाहेर ऊन आहे म्हणे पाऊस सुरू आहे. आणि बरेच दिवस झाले आमच्या इकडे दोनदाच पाऊस पडलाय, पाऊसच नाही झाला, गरमट वातावरण आहे असं आहे आता. तर इथं हे घरी जायला होते ते एक दिवस पाऊस नाही आला आणि हे आले तर यायला लागलाय हलका हलका आता. आणि गावाकडे हे गावाकडे लय सुरू आता. आणि बाबाची एर एवढी भरली तर एवढीच राहिली आता बाकी एवढी एवढी बोटभर. हे काय दुखायला गेलते तर मग काय गेलेच नाही. आणि बाबाच्या मेवणीचं पोरगं होतं ते, सख्या मामाच्या पोरीचं. आमचे हरसूच्या पप्पाचं आणि मग एकच नातं आहे आमचं. आणि बा आईच्या चुलत बहिणीचं होतं आणि बाबाच्या मेवणीचं आणि यायचे मामाचं, म्हणजे आमचे एकच नाते आहेत दोघांचे पण. यायची मामी आहे तर माझी चुलत मावशी आहे. आता आमचं पाणी आलंय तर छकू घेईन आता मी. आता हेडो काढायला लागले त्याच्यामुळं मी काय मधात बंद नाही करणार. छकू दिदी घेते आपलं आता. आता ती थर्मास धुवून काढन आणि ती घेईन. हाय ना ग दीदी? आता मी थोडासाच हेडो काढणार आहे आता. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.